नमस्कार, तळोदा वृत्तांकनमध्ये आपलं स्वागत आहे. जर आपण नवीन असाल तर कृपया चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल नोटिफिकेशन ऑलवर सेट करा.
सामूहिक वन हक्क कामांना गती. तळोदा, akkalkuwa आणि अक्राणी तालुक्यातील पन्नास आराखड्यांना मंजुरी. एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प कार्यालय तळोदा यांच्यामार्फत सामूहिक वन हक्क कामांना गती देण्यात येत आहे. दिनांक अठरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी प्रकल्प अधिकारी तथा सहाय्यक जिल्हाधिकारी अनय नावंदर यांच्या अध्यक्षतेखाली तळोदा, akkalkuwa आणि अक्राणी या तिन्ही तालुक्यांसाठी सामूहिक तालुका कन्व्हर्जन समितीची बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीमध्ये पन्नास सामूहिक वन हक्क संवर्धन आणि व्यवस्थापन आराखड्यांना तात्पुरती मंजुरी देण्यात आली. आदिवासी गावातील स्थलांतर थांबवून त्यांना गावातच रोजगार देणे, आदिवासी उपजीविका बळकट करणे आणि गावातील कमी झालेले जंगल वाढविणे या उद्देशाने हे आराखडे तयार करण्यात आले आहेत. या आराखड्यात तळोदा तालुक्यातील तीन गावे, akkalkuwa तालुक्यातील तेरा गावे आणि अक्राणी तालुक्यातील एकूण चौतीस गावांचा समावेश आहे. आराखड्यात ज्या त्रुटी आहेत त्या तातडीने वन विभागाने दुरुस्त करून प्रकल्पाला प्रस्ताव सादर करण्याच्या सूचना देण्यात आल्या. तसेच धरती आबा जनजातीय उत्कर्ष अभियानाच्या अनुषंगाने सामूहिक वन हक्क प्राप्त गावांना केंद्र शासनाचा निधी मिळण्यासाठी तीस गावांचे अंदाजपत्रक आणि वैयक्तिक वनपट्टेधारकांना शासनाच्या योजनांचा लाभ मिळण्यासाठी क्लस्टर डेव्हलपमेंट प्लॅन तयार करून प्रकल्पाला सादर करण्याच्या सूचना कृषी विभाग आणि वन विभाग यांना देण्यात आल्या. या बैठकीला उपवन संरक्षक मेवासी वन विभाग लक्ष्मण पाटील, तहसीलदार तळोदा दीपक धिवरे, गटविकास अधिकारी तळोदा के एम पवार, गट विकास अधिकारी अक्राणी मनोज भोसले, सहाय्यक वनसंरक्षक S K Pawar, A N Ade, वनपरिक्षेत्र अधिकारी C A Kathe, Ambika Patil, Shantanu Sonawane, N S Ekhande, S M Randive, M B Chavan, M B Shaikh, नायब तहसीलदार डी एस निकम, शाखा अभियंता तळोदा, सहाय्यक प्रकल्प अधिकारी देवेंद्र वाणी, सर्व मनरेगा सहाय्यक कार्यक्रम अधिकारी पंचायत समिती व तहसील, लघुपाट बंधारे शाखा अभियंता एम वसावे, कनिष्ठ अभियंता तळोदा, उप अभियंता लघु पाटबंधारे एम नरसाळे, कनिष्ठ अभियंता आर सूर्यवंशी, तालुका कृषी अधिकारी एम के पाडवी, विस्तार अधिकारी पंचायत समिती akkalkuwa एम पाटील, प्रकल्प समन्वयक अमोल राठोड, कनिष्ठ लिपिक गोकुल शिंदे, ग्रामसभा प्रतिनिधी व अशासकीय सदस्य अशोक राऊत, संदीप वळवी, रतिलाल पावरा आदी अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते.